हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 9:30 वाजलेले आहे आणि बऱ्यापैकी किचनची कामं आवरलेले आहेत. देवपूजाही झालेली आहे. म्हणजे रोजची देवपूजा झाली, तुळशीपूजन, उंबरा पूजन आणि सूर्यनारायणची पूजाही झालेली आहे. म्हणजे आजचा वार रविवार आहे, हा पुस महिन्यातला तिसरा रविवार आहे. तर सूर्यनारायणची पूजा झालेली आहे, पूजा आरती म्हणजे देवपूजेची कामं झालेली आहेत. आता परत आलेले किचनमध्ये आणि अगोदर मी नाश्त्यामध्ये आज सुशेला बनवलेला होता, दिनेश आणि दिनेशच्या पप्पांचं झालेला आहे. आता मी करत आहे स्वयंपाक. म्हणजे आज थोडासा लेट झालेला आहे, पूजा वगैरे करायला थोडासा वेळ जास्त लागला आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. स्वयंपाकामध्ये अगोदर तर वरण बनत आहे आणि याच कुकरमध्ये भात पण लावणार आहे. गोडामध्ये आज खीर बनवणार आहे. म्हणजे आता देवाला नैवेद्यही दाखवायला काहीतरी मला बनवायचंच होतं स्वीटमध्ये, तर खीर बनवते. म्हणजे सगळ्यांचं जेवण खाणंही होईल आणि देवांचं नैवेद्य पण होईल. तर इकडं डाळ काढून घेतलेली आहे एका गंजामध्ये, त्यामध्ये मी हळदी पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकून डाळ घाटून घेते. तोपर्यंत गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. म्हणजे वरण बनवू किंवा कुठलीही भाजी बनवू आपण, त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. गार पाणी टाकल्यामुळे वरण असो किंवा भाजी बेचव होते, त्यामुळे पाणी गरम करूनच आपल्याला ॲड करायचं आहे. तिकडे डाळ मी घाटून घेतलेली आहे आणि यामध्ये पाणी आणि चिंचही मी पाण्यात टाकून उकळावून घेतलेला आहे, एक उकळी काढून घेतलेली आहे, म्हणजे पूर्णपणे पल्प निघून येतो. तर ते चिंचेचं पाणी पण यामध्ये ॲड करायचं आहे आणि डाळीला तडका देते. आणि नंतर भाजीमध्ये मी विचार करते आज काय भाजी बनवायची, तर भेंडी ठेवलेली आहे आणि काल पण मी भेंडीचीच भाजी बनवलेली होती, सेर पण केलेलं होतं. खूप छान टेस्टी भाजी बनलेली होती, एकदम साधी सिंपल पण खाण्यासाठी खूपच चविष्ट. आज पण मी तशीच भाजी बनवणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणसाल की ताई कालच बनवली, परत आज तेच बनवत आहे, खायचा कंटाळा येत नाही का? तसं तर भेंडीची भाजी खूप छान असते आणि काल जशी केलेली होती तशीच मी आज करणार आहे. काल इतकी आवडली ना सगळ्यांना की ती भाजी ना एकाच वेळेला संपलेली होती, नंतर राहिलेलीच नव्हती, तितकी छान आणि चविष्ट बनलेली होती. म्हणून विचार केला की आज पण भेंडीचीच भाजी बनवायची. तसं तर दुसरं कुठलं ऑप्शन नाही आहे. दुधी ठेवलेली आहे, पण दुधीची मी धपाटी बनवणार आहे, भाजी बनवणार नाही, म्हणून 2-3 दिवस झाले ती दुधी मी तशीच ठेवलेली आहे. तर इकडं वरणाची पूर्ण तयारी झालेली आहे. चिंचही मी कोळून वरणात टाकलेली आहे. म्हणजे टमॅटो टाकलो तर चिंच टाकण्याची गरज नाही आहे, पण मी टमॅटो टाकत नाही, फक्त चिंचेचं पन्हं टाकते. खूप छान चविष्ट, म्हणजे जसं धाबा स्टाईल वरण म्हणून तयार होतं. म्हणजे आपण धाब्यामध्ये जेवण करायला जातो तर डाळ फ्राय मागवतो, त्यामध्ये पण आंबटपणा असतो, म्हणूनच ते चविष्ट लागतं. आणि तशाच पद्धतीने घरच्या घरी पण आपण डाळ फ्राय बनवू शकतो किंवा हे रेग्युलर जे वरण बनतं त्यामध्ये मी चिंचेचं पन्हं टाकून बनवत असते. खूप छान टेस्टी वरण म्हणून तयार होतं. तर कशा पद्धतीने बनवत आहे, कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं आणि जी सुशेला मी बनवला त्यामधल्या थोड्याशा मिरच्या राहिलेल्या होत्या ते पण यामध्येच ॲड केलेलं आहे आणि परतून घेतलेला आहे. हलकासा लसणाचा कलर, लसूण नाही कांद्याचा कलर चेंज होऊ लागला, मी लसूण पण टाकलेला आहे यामध्ये थोडंफार, म्हणजे टेस्ट छान येतो वरणाला.
परतून घेतलेला आहे. नंतर मी यामध्ये मसाले टाकले, जसं मसाले आपण डाळीमध्येही टाकलेलं होतं म्हणून थोडीशी हळदी पावडर आणि 1 चमचा धना पावडर टाकलेला आहे, म्हणजे कलर छान येतो फोडणीमध्ये आपण हळदी पावडर टाकली तर. नंतर हे वरण टाकलेलं आहे आणि सुहाना मसाला टाकलेला आहे. तर वरण बनून तयार झालेलं आहे, भात पण बनलेला आहे. आणि आता आलेले मी इकडच्या रूममध्ये, म्हणजे इकडं झाडून पुसणं काहीच मी केलेलं नाही मॉर्निंगला, कारण पूर्ण घरचं झालं सगळं साफसफाई. पण इकडे दिनेश झोपलेला होता आणि लवकर उठलेला नाही आहे तो. तोपर्यंत माझी सगळी पारशी कामं आवरलेली होती आणि मला पूजा करायची होती, म्हणून मी इकडच्या रूममध्ये आलेली नाही ना इथलं काही काढलेलं आहे. तर आता झाडणं पुसणं ही दोन्ही कामं होणार आहेत, पण त्या अगोदर मी इकडे एक पोतं काढत आहे, म्हणजे दिनेश जात आहे राशन आणण्यासाठी. तर बघत आहे एकही पोतं जे आहे ना व्यवस्थित नाही आहे, सगळे उंदरानं म्हणजे उंदीर मामा घरी आले ना सगळी वाट लावतात तसं झालेले पोते सगळे कट केलेले आहेत मी आता बघत आहे, कारण सगळे मी पोते जमा करून ठेवलेले होते चांगले, पण सगळे एका एक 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 होलच आहे सगळ्याला, कारण ते उंदरानं कट केलेले आहेत.
दोन तर देत असल्यास तसले दोन तर दे.
तर त्यामधले एक दोन मी बघितलं आणि ते दिलेले आहेत दिनेशला आणि बाकीचे सगळे मी गुंडाळून ठेवत आहे.
सगळं बॅकअप.
म्हणजे आज ना ही पसारा बघून तुम्हाला अंदाज लागला असेल, म्हणजे आज पूर्णच घरचा पसारा असंच होणार आहे, किचनमध्ये तर होणारच आहे, कारण थोडेफार डब्बे डुब्बे काढणार आहे, घासणार आहे. म्हणजे आता सुरुवात झालेली आहे, रथसप्तमीपर्यंत आपल्याला नवं जर चढवायचं असलं तर आतापासून आपण सुरुवात करतो. आणि काही वाळवण पण उन्हाला टाकायचं आहे, म्हणजे मुगाची डाळ केल्यापासून मी उन्हाला टाकलेली नाही आहे, त्याचा मुहूर्तच लागलेला नाही आहे. मिरच्या ठेवलेल्या आहेत, मिरच्या पण उन्हाला टाकायच्या आहेत, म्हणजे आणून खूप दिवस झाले ते मिरच्या पण जेव्हा मी आणलेलं होतं ना त्यावेळेस पाऊस आभाळ येणं म्हणजे व्यवस्थित ऊन नव्हतं म्हणून तसंच ठेवलेलं होतं. आज ते मिरच्या पण उन्हाला घालणारे, ऊन बऱ्यापैकी आहे. मुगाची डाळ टाकायची आहे, थोडेफार तीळ उन्हाला घालायचे आहेत. तर वरती 2-3 एरजऱ्या माझ्या होणार आहेत, म्हणजे आज खूपच कामं आहेत. पण त्या अगोदर मी ह्या घरामध्ये झाडू मारून घेते, म्हणजे इकडची रूम अशीच राहिलेली आहे. तर अगोदर झाडू मारून घेते आणि पुसून घेते, म्हणजे मॉपमध्ये पाणी मी तसंच ठेवलेलं आहे, टाकलेलं नाही आहे, कारण मला इकडची रूम पुसायची होती. तरी पुसून घेते, म्हणजे ही कामं झाल्यानंतरच मग मी डाळ धुळून उन्हाला घालणं, परत जी ही माझी कामं आहेत ती मी आवरणार आहे. कपडे मशीनला लावते, म्हणजे तोपर्यंत कपडे म्हणजे <laughs> कपडे धुवायचं कामही होत राहील, तोपर्यंत मी ही कामं आवरते. म्हणजे संग संग करत गेला, म्हणजे ज्या दिवशी लेट होतो त्या दिवशी संग संग कामं करायची, कारण एक एक करत बसतो ना त्या दिवसात दिवसच निघून जातो आणि ते आपली कामं आवरत नाहीत, असं होतं. आणि एक ताईंची जस्ट कमेंट आली, त्या ताई म्हणत आहेत की ताई तू जशी आहेस तशीच राहा, बदलू नको. तर हो, नाही बदलणार ताई, मी जशी आहे तशीच आहे आणि अगोदरपासून मी अशीच आहे, कधीही मी स्वतःमध्ये बदलाव आणलेला नाही आहे. भले जे कितीही बदलो पण माझ्यात काहीच बदलाव <laughs> दिसणार नाही तुम्हाला, कारण मी अगोदरपासून मी स्वतःला बघत असते, मी कधीही बदललेली नाही, माझ्या स्वभावात कसलाच फरक आलेला नाही. एकदम साधं सिंपल राहणं आणि बोलणं पण माझं खूपच साधं सिंपल आहे. मी जशी आहे तशीच आहे, भले जे कितीही बदलो. तरी रूम झाडून झालेली आहे, तर फरशी पुसून घेत आहे. व्हाईट कलरची आहे ना, त्यामुळे ना खूप लवकर यावरती काही पडलं ना पटकन दिसून येतं. तर रोजच्या रोज ही फरशी पुसणं खूप गरजेचं झालं आहे. आणि अधूनमधून ना 1-2 दिवस मी गॅप करत होते, पण आता जमणार नाही, कारण हवा खूप येत आहे आणि त्या हव्यासोबत खूप सारी धूळ येत आहे आणि सगळ्यावरती ती धूळ बसते. रोजच्या रोज एक वेळा हात मारल्याशिवाय ना ते धूळ जातच नाही, खूप धूळ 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 अशी वाटते. जर नवीन कोणी घरी आलं ना त्यांना वाटतं की बाबा किती दिवस झालं घरची साफसफाई झालेली की नाही असं वाटतं, इतकी धूळ येत आहे, कारण समोर घर नाहीत ना, खरंच मी खूप परेशान आहे धुळीमुळे, खूप धूळ येत आहे रोजच्या रोज. ते स्वयंपाक पाणी तितकं नाही आहे, ते जेवण्या खाण्याचे तितकं दगदग नाही आहे मला, पण ही साफसफाई जी आहे ना दिवस पूर्ण मी यामध्येच राहते की तिकडलं ते रूम क्लीन केलं की इकडं धूळ असते, हे रूम क्लीन केलं तर तिकडं बसते, असं आहे. दिवसभर ती साफसफाईचीच कामं जास्त वाढलेली आहेत आता यावेळेमध्ये. आणि या दिवसामध्ये ना धूळ खूप येत असते सगळ्यांच्या घरामध्ये आणि साफसफाईच्या कामामध्ये सगळ्या ताईंना बसून जातं. तर झालेलं आहे फरशी वगैरे पुसून आणि हे एक डब्बा मी क्लीन केलेला होता मॉर्निंगलाच. म्हणजे हे डब्बा जे आहे ना निरम्यावरती आलेला आहे, म्हणजे काही वस्तू आपण आवडीप्रमाणे आणू शकता, जसं बकेट वगैरे ते पण भेटतं. आणि आता यावेळेस ना 2-3 डब्बेच आलेले आहेत. म्हणजे जेव्हाही आम्ही 4 किलोचं पॉकेट आणतो म्हणजे सरगम निरमा त्यावरती येतं. तुम्ही विचारता की कुठलं निरमा वापरतो, तर सरगम निरमा जे आहे ना ते त्यावरती ना डब्बे किंवा काही आपल्याला ज्या वस्तू पाहिजे ते भेटतात, बकेट भेटतात. तर तेच डब्बे आहेत आणि छान आहेत काही घालून ठेवण्यासाठी. ते मी क्लीन करून ठेवलेलं होतं कारण मला इथं ठेवण्यासाठी डब्बे लागणारच होते. ह्या अलमारीमध्ये किती डबे ठेवा, ह्या अलमारी खाऊनच जाते ते सगळे डब्बे. मी किती नवीन डब्बे आणले तरी पण तिथं आणखीन स्पेस भरपूर आहे. तर मी म्हटलं असे एक 2-3 डब्बे आहेत माझ्याकडे, तर एक मी क्लीन केला, आणखीन एक मला करायचं आहे. आणि तुरीची डाळ पण मी एका कवरमध्ये बांधून ठेवली होती कारण मला ते डब्बा लागणार होता त्या दिवशी. मग ते डाळ पण मी डब्यामध्ये भरलेली आहे. आणखीन थोडीफार राहिली तर कवरमध्ये पॅक करून ठेवलेली आहे, म्हणजे जेव्हा डबा रिकामा होईल त्यावेळेस काढण्यासाठी. म्हणजे किचनमध्ये अशी छोटी छोटी कामं दिवसभर चालतच असतात. तर ते डबा मी क्लीन करून ठेवलेला आहे, म्हणजे स्पेस करून ठेवलेला आहे अलमारीमध्ये. आणि त्यामध्ये मी भरणार आहे मुगाची डाळ. पण ही मुगाची डाळ ना मला उन्हाला टाकायची आहे, म्हणजे केल्यापासून आणखीन मुहूर्त लागलेला नाही उन्हाला टाकण्याचा, करून मी असंच ठेवलेलं होतं त्याला फटकून वगैरे. तर इकडे एक साडीचा कपडा पण घेऊन जात आहे, म्हणजे पातळ कपड्यावरती डाळ उन्हाला टाकली तर लवकर ते वाळली जाते, म्हणजे थोडंसं छान गरम होते. आणि तसं तर थोडासा लेट झालेलाच आहे, म्हणजे मॉर्निंगपासून विचार करत आहे की डाळ उन्हाला टाकायची आहे, वरती जायचं आहे, पण होतच नाही, घरची कामं माझी आवरतच नाहीत, असंच होत आहे. आपण विचार भरपूर करतो पण तशा पद्धतीने कामच आवरत नाही आहेत, म्हणजे की आपल्याला थोडासा लेट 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 लेटच होत जातो. तर आलेलं आहे वरती आणि बघू शकता ऊन छान आहे, म्हणजे बऱ्यापैकी ऊन आहे, 2-4 दिवस झालं. आणि थंडी पण खूप वाढलेली आहे, म्हणजे मागं 3-4 दिवस कसं होतं ना आभाळ यायचं, म्हणजे वातावरण तितकं व्यवस्थित नव्हतं, पण थंडी कमी होती. आता थंडी खूप वाढलेली आहे, ऊन पण छान आहे. तर आता इकडं मी हे कपडा अंथरलेला आहे आणि विटा ठेवलेत कारण हवा खूप आहे. आणि त्यावरती मी डाळ उन्हाला टाकलेली आहे, तीळ पण टाकायचे आहेत, परत मिरच्या पण मला उन्हाला घालायच्या आहेत, तर ते पण आणते. म्हणजे आज वरती ना 2-3 एरजाऱ्या माझ्या झाल्या हे सगळं उन्हाला टाकण्यासाठी, आणि नंतर काढण्यासाठी 2-3 एरजाऱ्या झालेल्या होत्या. म्हणजे आज मला मिरची ते देठ पण काढायचे आहेत, म्हणजे वाटायला द्यायचं आहे ते पण. तर डाळ उन्हाला टाकून मी आलेले आहे. आणि आता विचार करत आहे की इथं काय बदलाव करू, म्हणजे मी ना 8 दिवस गेलं 15 दिवस गेलं की किचनमध्ये काही ते काही बदलाव करते, मला एकसारखं बघावंसं वाटत नाही. तर ते डबे डुबे काढून मला क्लीन करायचे आहेत. आणि दिनेश गेला होता राशन आणण्यासाठी, आलेला आहे आणि येते वेळेस ढाळे पण घेऊन आला, म्हणत आहे मम्मी ढाळे खा. तर आता तितका वेळ नाही की ढाळे खात बसेन मी, कारण खूप पसारा पडलेला आहे. बघू शकता तुम्ही किचनची अवस्था आता यावेळेत काय झालेलं आहे.
जेव्हा किचन अशी पडते ना त्यावेळेस खायला प्यायला काहीच चांगलं लागत नाही. अगोदर मला ते आवरायचं असतं. आणि कपडे पण मी मशीनलाच थोडंसं लेट लावलेले होते, तर आत्ता कपडे धुवून झालेले आहेत. तर अगोदर कपडे मी उन्हाला टाकते, म्हणजे ऊन बऱ्यापैकी आहे, जास्त वेळ लागणार नाही कपडे म्हणजे वाळण्यासाठी. तर टाकते पटकन आणि मग जे डबे डुबे आहेत ते काढून, म्हणजे काय झालेलं ना, मला बेसन ज्याने संपलेलं आहे जे डब्यात मी काढून ठेवलेलं होतं आणि विचार करत होते की आज चणा डाळ उन्हाला टाकायची आणि दळून आणायचं, पण बेसन खूप सारं आहे वरती ठेवलेलं आहे. म्हणजे जे स्टीलचे जर्मनचे डबे असतात ना त्यामध्ये आपण काही वस्तू ठेवल्या ते आपल्याला टोपण काढून बघितल्याशिवाय भेटत नाही आणि त्यामध्ये आहे का नाही ते पण म्हणजे खूप दिवस झालं तर आठवण पण जाते. तुम्ही म्हणता की त्यावरती लिहून ठेवत जा, तर तुमचं एकदम बरोबर आहे, लिहून ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण असं नाही की सगळ्या डब्यावरती म्हणजे जे प्लास्टिकचे डबे आहेत, जे फायबरचे डबे आहेत त्यामध्ये दिसतं की कशात काय आहे, पण जे जर्मनचे आणि स्टीलचे डबे असतात ना त्यामधलं दिसतच नाही जोपर्यंत की आपण बघत नाही आणि नंतर विसरतो पण आपण. तसंच झालेलं आहे, मला 2 डब्यात बेसन ठेवलेलं आहे मी आणि म्हणत आहे की आज परत मला दळून आणायचं आहे, संपलेलं आहे. कालपासून विचार करत आहे की दळून आणायचं आहे, दळून आणायचं आहे आणि 2 डबे तर बेसन ठेवलेलं आहे, तर ते पण मी आज एका डब्यात करणार आहे. आणि बाकीचे जे हे डबे आहेत ते सगळे काढून मी इकडे घासाय घेतलेले आहेत. म्हणजे यामध्ये डाळ धूळ होती जी उन्हाला टाकलेले आहे मी, ते डबे आता घासून मी उन्हाला ठेवूनच परत ठेवणार आहे. आणि जे डाळ आहे, तीळ आहे, सगळं फायबरच्या डब्यातच घालून ठेवणार आहे मी. जे जास्त प्रमाणात आहे ते मी मोठ्या डब्यात भरते आणि जे कमी प्रमाणात असतं ना ते छोट्या डब्यामध्ये भरून मी इथंच अलमारीमध्ये ठेवून देते, म्हणजे आपल्याला पटकन दिसतंही आणि <laughs> म्हणजे वरती ठेवल्याने मला ना पोहोचत नाही, ते एक प्रॉब्लेम आहे. मग ते स्टँड आणा, त्यावरती चढा, मग काढा, हा सगळा गोंधळ होतो. म्हणून मी काय करते, अलमारीमध्ये छोट्या डब्यामध्ये सगळ्या वस्तू काढून ठेवत असते. तर इकडे हे दोन्ही डबे मी घासून घेतलेले आहेत आणि ढाळे पण दिनेशने इथंच ठेवलेले आहेत. तर आता ते काही खाणं होणार नाही, मी अगोदर सगळं किचनची कामं आवरणार आहे. थोडासा पसारा झालेला आहे, थोडेफार भांडे आहेत, पण अगोदर हे सगळे डबे मी घासून उन्हाला ठेवते, म्हणजे वाळतील हे, याचं पाणी पूर्ण हडकल्यानंतर वरती लावून ठेवणार आहे. आणि तसं तर आता सगळ्या म्हणजे खूप साऱ्या ताईंच्या घरामध्ये सुरुवात झालेली आहे साफसफाईच्या कामाला, म्हणजे आता नवं चढवायचं असतं, त्यामुळे पूर्ण घरची साफसफाई, डबे डुबे क्लीन करणं, परत कपडे धुणं, हे सगळी कामं आता परत आपली चालू होतात, जसं दसऱ्याला करतो ना आपण तशाच पद्धतीनं. म्हणजे पौर्णिमापर्यंत आपल्याला पूर्ण घरची साफसफाई करायची असते किंवा रथसप्तमीलाही आपण नवं चढवू शकतो. तर इकडं मी आता हे कामं थोडंसं थांबवलं, मी जे भांडे कुंडे काढायचे होते, मला डबे डुबे काढायचे होते आणि तो अगोदर इकडं मी भात बनवत ठेवलेला आहे. जे मॉर्निंगला भात मी केलेला होता थोडाच राहिलेला आहे आणि आता यांच्यासाठी मला टिफिन द्यायचा आहे. तर इकडं गरम भात मी बनत ठेवलेला आहे, जे अगोदरचं कुकर आहे त्यामध्ये थोडंफार भात आहे तर ते रिकामं करणार आहे. म्हणजे खूप सारे भांडे झालेले आहेत आता या वेळेमध्ये, दोन्ही कुकर, कढई हे ते खूप सारं झालेलं आहे. तर असं म्हणलं आता हे तर भांडे झालेत आणि एक्स्ट्रा मी डबे डुबे काढणार आहे. तर असो आजचा दिवस याच कामामध्ये जाणार आहे. म्हणजे आज एक 5 मिनिटे रेस्ट घ्यायलाही वेळ भेटणार नाही, कारण ज्यावेळेस आपण किचनचा पसारा काढतो ना त्या दिवशी ना वेळ कसा जातो कळत नाही, कारण किचनमध्ये जेव्हा आपण लावून ठेवतो त्यावेळेस पसारा दिसत नाही, पण ज्यावेळेस काढतो ना त्यावेळेस पाऊल ठेवायला जागा राहत नाही, इतका पसारा आपल्या किचनमध्ये असतो. तरी पण आपल्याला वाटतं की आणखीन किती भांडे कुंडे घ्यायचे आणि किचनमध्ये भरायचे, <laughs> आपल्याला तरी पण कमीच वाटतं. आणि ज्यावेळेस साफसफाईच्या कामाला घेतो ना त्यावेळेस कळतं की बाबा किती भरलेलं आहे आपण. म्हणजे पूर्ण किचन क्लीन करायची तर एक दिवसात होणार नाही, 2 दिवस तरी आरामात लागतात, कारण तितका पसारा किचनमध्ये निघतो. कारण आपण हे व्यवस्थित सगळे लावून ठेवतो ना त्यावेळेस वाटत नाही की ते जास्त पसारा आहे, पण ज्यावेळेस काढतो त्यावेळेस कळतं आपल्याला किती ठेवलेलं आहे.
तर असं इकडं भात तर मी लावलेला आहे, वरण अगोदरच बनलेलं आहे, भाकरी पण बनलेल्या आहेत. आता मी इकडे बनवत आहे भेंडीची भाजी. काल पण मी बनवलेली होती आणि आज पण बनवत आहे. ही भाजी ना एकदम साधी सिंपल आहे, पण खूप चविष्ट लागते खाण्यासाठी. म्हणजे आपण खूप सारे त्यामध्ये मसाले हे ते ॲड करतो किंवा ते भरवा भेंडी ही ती आपण बनवतो ना, तितकं टेस्ट येणार नाही. पण ही साधी सिंपल जी भाजी बनत आहे ना, खूप छान टेस्टी लागते. कधी करून बघा अशा पद्धतीनं. तर दिनेश गेलेला होता बाहेर, म्हणजे काही वह्या वगैरे लागणार होत्या. म्हणजे आता 2-2.5 महिन्याचा गॅप झालेला आहे, दिनेश कॉलेजला गेलेला नाही, कारण सुट्टी होती. आणि जसं चालू झालं तसं दिनेश बिदरला गेला होता, 3-4 दिवस नव्हता घरी. त्यावेळेस पण कॉलेजला गेलेला नाही. पण आता एकदमच त्याचं होमवर्क वगैरे हे ते आहे, अभ्यास आहे खूप सारा, तर ते नवीन वह्या, पेन काय काय लागतं सगळं घेऊन आलेलं आहे. आणि म्हणत आहे मम्मी आता अभ्यास म्हणजे मला खूप सारं आता होमवर्क करायचं आहे. तर मला अगोदर जेवण कर, मग त्यानंतर करत बस काय करायचं आहे ते. तर इकडं गरम गरम भात वरण बनलेलं आहे. तर अगोदर मी दिनेशला जेवायला दिलेला आहे आणि भाजी पण बनलेलीच आहे भेंडीची. आणि आता बाकीची कामं म्हणजे टिफिन पॅक करायचं आहे. अगोदर यांच्यासाठी टिफिन देते, म्हणजे त्यांची ही सगळी कामं आवरून देते, मग मी माझ्या कामामध्ये लागते. कारण कसं असतं ना, किचनचा जेव्हा आपण पसारा काढतो, डबे डुबे काढतो, मी पूर्ण पसारा काढणार नाही किंवा रॅकमधले भांडे काढणार नाही, फक्त ते जे वरच्या साईडला डबे ठेवलेत मी पोटमाळ्यावरती, ते डबेच मला काढायचे आहेत. आणि त्यामध्ये म्हणजे आपण एक वेळा या कामामध्ये मग्न झालो की मग दुसरी कुठली कामं करायला, म्हणजे त्यामध्ये दुसरी कामं घेतली ना मग ती राहून जातात. म्हणून मी अगोदर यांचं दोघांचंही आवरून देते, म्हणजे दिनेशचं आणि दिनेशच्या पप्पांचं, आणि मगच पसारा काढायला सुरुवात करणार आहे. तर भाकरी मी करत आहे. मी तुम्हाला म्हणलं की भाकरी केलेल्या आहेत, पण मी आणखीन केलेल्या नाहीत, आत्ता करत आहे. तर चपाती बनवायचा विचार होता, पण दिनेश म्हणत आहे की मम्मी चपाती वगैरे नको. म्हणजे दिनेश पण त्याच्या पप्पासारखाच, त्यांना पण चपाती आवडत नाही आणि याला पण आवडत नाही. <laughs> दीपक मात्र सगळं जीही बनवा त्याला खूप आवडायचं, पण दिनेशचं थोडंसं वेगळं आहे. म्हणजे ज्वारीची भाकर, भाजी, ताक हे सगळं जे साधं सिंपल जेवण असतं ना तेच दिनेशला पण आवडतं. तर म्हणलं आता सगळ्यांसाठी भाकरीच बनवायची आहे इकडं आणि ताक करायचं होतं. दिनेशला म्हणलं तोपर्यंत ताक करा. आज खूप लेट झालेला आहे, म्हणजे टायमिंग सांगितलं यावेळी तर दुपारचे 2-2:30 वाजलेले आहेत, कारण मी वरती गेलेले होते, 2-3 हजारा वरती झालेले आहेत. म्हणजे मिरच्या, डाळ, तीळ हे सगळं मला उन्हाला टाकायचं होतं. म्हणजे आज ही सगळी एक्स्ट्राची कामं झाली ना, त्यामुळे स्वयंपाकाला मला थोडासा लेट झालेला आहे. तर असो हे पण इम्पॉर्टंट होतं ना, म्हणजे वेळेत उन्हाला टाकणंही गरजेचं आहे. म्हणजे एक वेळा ऊन गेलं तर मग ते उन्हाला टाकून काय त्याचा उपयोग. म्हणून म्हटलं अगोदर ही कामं आवरायची, मग निवांत निवांत आपण स्वयंपाक बनवूया, कारण स्वयंपाक तर आपण दररोज बनवतोच, पण ही एक्स्ट्राची कामं करायला मात्र थोडंसं असं करतो की उद्या करूया, उद्या करूया, आणि ते उद्या काय उजळे ना. खूप दिवस झालं मुगाची डाळ मला उन्हाला टाकायची होती, पण काही मुहूर्त लागेना. पण फायनली आज सगळं हे काम आवरलेलं आहे आणि भाकरी मी करून घेतल्या. दिनेशला म्हटलं तोपर्यंत, म्हणजे दिनेशचं जेवण झालेलं आहे, तर म्हटलं ताक कर, ताक केलेलं आहे. आणि इकडे टिफिन पण दिनेश पॅक करून घेत आहे. आणि हे जी तवा, लोखंडी तवा जास्त वेळ गरम राहतो म्हणून मी दुधाचं पातेलं ठेवलेलं आहे यावरती. आणि भाजी इकडं मी वाटीमध्ये घालत आहे, म्हणजे टिफिनला देण्यासाठी, कारण आता 3 डब्याचं टिफिन आहे, तर एकात वरण, ताक, भात आणि भाजी वाटीमध्ये देत आहे मी.
आणि भाकरी वगैरे. म्हणजे इकडं दिनेश घेत आहे ॲल्युमिनियम पेपर, म्हणजे जे ताक वरण आहे ना ते टिफिनचे डबे थोडेसे लूज आहेत आणि सांडायला लागतं ते, कारण बाईकवर जातात हालाझोला खूप होतो आणि ते पूर्ण सांडालोंडा होतो, म्हणून त्याला ॲल्युमिनियम पेपर लावलेला आहे आणि टिफिन पॅक झालेला आहे. आणि इकडं ढाळे खायला घेतलेलं आहे. मलाही म्हणत आहे मम्मी ढाळे खा माझ्यासोबत, तर मला ढाळे पिळे काहीच गोड लागणार नाहीत. आज मला ना पसारा काढायचा आहे, तेच माझ्या डोक्यात चालू आहे आता. म्हणजे एक वेळा मी या कामाला सुरुवात केली की मग अशी मग्न होते की मला दुसरी कुठलीच कामं दिसत नाहीत जोपर्यंत की किचन आवरत नाही तोपर्यंत. कारण घरामध्ये सर्वात इम्पॉर्टंट, सर्वात महत्त्वाची किचन आहे. किचन जितकी छान आहे, जितकी सुंदर आहे तितकं मन लागतं. म्हणजे पूर्ण घरामध्ये, घर कितीही मोठं असो, पूर्ण घरामध्ये किचन ही खूप महत्त्वाची असते आणि किचन जे आहे ना एकदम छान अशी असली पाहिजे. आणि मला कशी सवय आहे ना, 8 दिवस गेले 15 दिवस गेले की काहीतरी बदलाव करते यामध्ये मी, <laughs> म्हणजे ते डबे डुबे चेंज करणं, काहीतरी काही काहीतरी काही कामं काढत असते, म्हणजे मला छान वाटतं ते करायला. तर इकडे एक डबा मी क्लीन करून ठेवलेला होता आणि परत आता हे दुसरा डबा जे आहे ना ते मी घेतलेला आहे. म्हणजे असे 3 डबे आहेत, एक लाल कलरचा आहे, 2 व्हाईट कलरचे आहेत. तर यामध्ये मी काढत आहे तांदूळ, म्हणजे दिनेश राशन आणायला गेलेला होता आणि हे मोठा तांदूळ राशनला जे येतो ना मोठा तांदूळ येतो आणि ते तांदूळ डब्यामध्ये नाही आहेत, तर एका डब्यामध्ये मी हे तांदूळ काढते. म्हणजे दररोज भात करण्यासाठी तर मी घेत नाही आहे, पण इडली डोसा जे हे आपलं बनतं ना त्यासाठी हेच तांदूळ मी घेत असते. तर इकडं हे तांदूळ मी डब्यामध्ये काढून ठेवत आहे, जे बाकीचं आहे असंच पोतं उचलून स्टोअर रूममध्ये नेऊन ठेवते. आणि तुम्ही म्हणत होता की ताई दररोज 2 व्हिडिओ पाठव, तर होत नाही ताईंनो. दररोज 2 व्हिडिओ पाठवणं म्हणजे कसं आहे, घरची कामं कशी आहेत तुम्ही बघता, दिवसभर मी या कामात असते आणि त्यामध्ये एक व्हिडिओ बनवणं ही कधी लेट होतो कधी लवकर होतं. व्हिडिओ तुम्ही म्हणजे बघत असता, कधी कधी लेट पण येतो, कारण त्या दिवशीच तयार करून मी पाठवत असते. 2 व्हिडिओ कधीतरी मी पाठवत असते ज्या दिवशी माझ्याकडे जास्त वेळ असतो, पण दररोजचं बघता तुम्ही खूप धावपळ होते माझी, त्यामुळे मी तुम्हाला सॉरी म्हणत आहे. कारण <laughs> जसं तुम्ही म्हणता तसं करायचा मी प्रयत्न करते आणि कधी कधी करते पण, पण रेग्युलर होतच नाही आहे. खूप माझी धावपळ होते किंवा कोणीतरी पाहुणे वगैरे येण्यावर राहतात, तुम्ही बघतच असता की असं नाही आहे की मी पूर्ण टाईम इथंच देऊ शकते, म्हणजे असं व्हिडिओसाठी किंवा फोनसाठी देऊ शकत नाही, कारण पूर्ण घरची जिम्मेदारी माझ्यावरती आहे. कोण आलं कोण गेलं, कुणाचं जेवण आहे खाणं आहे, पूर्ण घरचं काम सगळं माझ्या एकटीवर आहे. त्यामुळे ना थोडंसं प्लीज समजून घ्या. 2 व्हिडिओ मी पाठवायचा प्रयत्न करीन, पण रेग्युलर तुम्हाला येणार नाहीत, अधूनमधून मी पाठवते. तर इकडं डबे डुबे सगळे मी रिकामे केलेले आहेत आणि फरसण पण खायला घेतलेले, कारण थोडंफार डब्यात राहिलेलं होतं. तर हा डब्बा पूर्ण रिकामा केला आणि हे जे ही डबे डुबे आहेत सगळे क्लीन करून मला परत लावायचं आहे. तर कशा पद्धतीने मी क्लिनिंग केली आणि कशा पद्धतीनं किचन सेट केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या अशी सुंदर सुंदर कमेंट वाचलेला मला खरंच खूप छान वाटतं, मी खूप मोटिवेट होते. तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर इकडं हे जे बेसन आहे ना मी या डब्यामध्ये भरून ठेवत आहे, म्हणजे जे फायबरचा डब्बा आहे त्यामध्ये, कारण स्टील आणि जर्मन हे जे डबे असतात ना त्यावरती लिहून ठेवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर असं होतं ना विसरा विसर. त्यामध्ये मी भरून ठेवलं पण विसरून गेले की यामध्ये कशामध्ये मी काय ठेवलेलं होतं.
तर किचनमध्ये तरी यावेळी खूप सारा पसारा पडलेला आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. तर एक एक पसारा आवरणार आहे. त्या अगोदर मी जात आहे बाहेर काही कामानिमित्त, आल्यानंतर पसारा आवरणार आहे. आणि यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.